कर्मयोगी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पंकज ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्राम काशीखेड येथील 35 वृद्धांना आधार काठीचे वितरण व तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वितरण करण्यात आले. कर्मयोगी फाउंडेशन बोलत नव्हे तर करते या तत्वावर कर्मयोगी फाउंडेशन गरजवंतांना एक मदतीचा हात म्हणून कर्मयोगी फाउंडेशनचे नेहमी अग्रसेन असतात. त्याचाच एक भाग म्हणून 10 सप्टेंबर रोजी काशीखेड येथील वृद्धांना काठी कुबडी वाटपासह लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जाणारा पत्रकार बंधूचा सत्कार यावेळी करण्यात आला. यामध्ये पत्रकार गजानन फिरके वाढोणा, पत्रकार सुनील पाटील रामगाव व काशीखेड येथील आशा बापणकर, माजी सरपंच मोरेगाव ठाकरे, माजी सरपंच सुभाष कावडे, माजी पोलीस पाटील यांच्या यावेळी सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थिती म्हणून प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर उपस्थिती गरजवंत नागरिकांना पत्रकार बांधवांचा व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आधार काठी व विद्यार्थ्यांच्या साहित्यांचा वाटप करण्यात आले. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष कावडे, माजी पोलीस पाटील, गुरुदेव सेवा मंडळाचे अध्यक्ष अनिल बगाडे, कर्मयोगी फाउंडेशनचे जिल्हा अध्यक्ष विनोद तित्रे, राजू निस्ताणे, चंद्रशेखर कडू, प्रेम वाडके, विजय पाटील, विवेक गुटके, रुपेश तित्रे, पोलीस पाटील जगदीश कडगळे, गोपाल बापकर, भुजंग इंदुरकार, विनोद बोदरे, यशवंत बापकर, विजय झटाडे, बंटी बापकर, कपिल निहिटे, अजय आठवले, मोहन ठाकरे, शेषराव निहिडे, श्याम घोरमाडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कपिल निहिटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रेम वाडके यांनी केले. कार्यक्रमाची यशस्वी करण्याकरिता कर्मयोगी फाउंडेशनच्या सदस्यांनी अतिशय मेहनत घेतली. Gajanan Phirke, The Sting Operation News, Wadhona Gaikwad.